लोकशाही मरत असताना तिला जिवंत ठेवण्यासाठी सुप्रीम कोर्ट पूर्णपणाने मदत करत आहे, याबद्दल आता माझ्या मनात शंका राहिलेली नाही. इलेक्टोरल बॉन्ड्स, त्यांनी ज्या पद्धतीने वकिलांना काल चूप बसवलं आणि सगळे तुम्ही जे काही तुमच्याकडे आहे कोर्टात सबमिट करा आणि ईसीआयकडे सबमिट करा आणि तुमच्या त्या काय साईटवर टाका, हे सांगितलं ना. काल मोठे मोठे वकील असताना त्यांनी डायरेक्ट उठून गेले ना. त्याच्यामुळे काय जे काही चित्र दिसतंय, इलेक्टोरल बॉण्ड ही लुटालूट आहे ना. म्हणजे अधिकृतरित्या ज्याला आपण भ्रष्टाचार म्हणू शकतो की त्याला राजश्रय म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड्स. अहो किती कोटी घ्यायचे मेघाकडनं, काय त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेत किती कोटीचे माहित नाही, हजार कोटी. तुम्हाला माहिती आहे का, ज्या ब्रिज पडल्यानंतर अजितदादांनी ज्या ब्रिजवर टीका केली होती तो ब्रिज मेघा इंजिनिअरिंगने बांधला होता. आता अजितदादा काय बोलतील काय चौकशी करावी म्हणून? त्यांनी तेव्हा सांगितलेलं की हे चौकशी झाली पाहिजे, मोठा भ्रष्टाचार आहे. अजितदादा एक खरं बोलणारे माणूस आहे, सत्तेत असताना पण खरं बोललं पाहिजे ना. लाल बहादूर शास्त्री यांनी रेल्वेचा अपघात झाला, एका क्षणात राजीनामा फेकून दिला, राजीनामा देऊन घरी गेले. आज अजितदादांनी जेव्हा एक जुलैला पत्रकार परिषद घेऊन जेव्हा युती सरकारवरती आरोप केले होते तेव्हा त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे पूर्ण शासनावर आरोप केले होते. आज ते आरोप सिद्ध होताना दिसत आहेत आणि कुठेही चौकशीचा एक पेपरही येत नाही बाहेर. त्या ब्रिज पडल्याचा त्याच्या खाली एक मजूर मेला होता. आमची विचारणा आहे की अजितदादा आता काही बोलतील का याच्यावर?